सातारा जिल्ह्याच्या पश्चिमेकडील पाटणसह कराड, सातारा, जावळी, महाबळेश्वर तालुक्यासह कोयना धरण पाणलोट क्षेत्रात पावसाची जोरदार बॅटिंग सुरू आहे. यामुळं कोयनानगर येथे मागील चोवीस तासात एकशे शेहेचाळीस, नवजा येथे एकशे अकरा व महाबळेश्वर येथे एकशे त्रेचाळीस मिलीमीटर पावसाची नोंद झाली. सध्या शिवसागर जलाशयात पंधरा हजार सहाशे पन्नास क्युसेकने पाण्याची आवक जमा होत आहे. मंगळवारी सायंकाळी धरणातील पाणीसाठ्यात एक पॉईंट सदोतीस टी एम सी वाढ झाली आहे. ही आनंदाची बाब आहे. संपूर्ण जून महिन्यात विस्कळीतपणे पाऊस पडला होता. मात्र जुलै महिना सुरू झाला आणि पहिल्याच दिवसापासून जिल्ह्याच्या पश्चिमेकडील पाटणसह कराड, सातारा, जावळी, महाबळेश्वर तालुक्यात व कोयना धरण पाणलोट क्षेत्रात जोरदार पावसाला सुरुवात झाली आहे. मंगळवारी पाटणसह कोयना धरण परिसरात दिवसभर पावसाची संततधार सुरू होती. यामुळे परिसरातील ओढ्या नाल्यांचं पाणी वाढलं. यामुळे पाटण तालुक्यातील कोयना, केरा, मोरणा, काजळी, काफना, उत्तरमांड या नद्यांचं तर कराड तालुक्यातील मुख्य असलेल्या कृष्णा नदीच्या पाणी पातळीत चांगलीच वाढ झाल्याने या नद्या दुथडी भरून वाहू लागल्या आहेत. कोयना जलाशयातील पाणी पातळी सहाशे सत्तावीस पॉईंट आठशे सदोतीस मीटर इतकी झाली आहे. सध्या शिवसागर जलाशयात पंधरा हजार सहाशे पन्नास क्युसेकने पाणी जमा होत आहे. एकशे पाच पॉईंट पंचवीस टी एम सी पाणीसाठा क्षमता असलेल्या धरणात सध्या एकवीस पॉईंट त्र्याण्णव टी एम सी इतका पाणीसाठा जमा झाला आहे.